नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता आहे बदलापूर पश्चिम इथल्या मुख्य बाजारपेठेत आणि ही मुख्य बाजारपेठ आता बाजारपेठ राहिलेली नाहीये, तर ती थेट कचरा कुंडी झाली आहे. हो, आणि हे बदलापूरकर नियमितपणे अनुभवत असतात. बदलापूर पश्चिमेकडील ही बाजारपेठ, या बाजारपेठेकडील वैशाली टॉकीज हा जो परिसर आहे हा पुरता कचरा कुंडी झालेला आहे. डम्पिंग होतंय की काय अशा स्वरूपाचं इथलं वातावरण आहे. आणि या ठिकाणी बदलापूर पश्चिमेकडे जे कोणी भाजी विक्रेते अनधिकृतरित्या बसतायत किंवा इतर जे भाजी विक्रेते आहेत ते सर्रासपणे आपला जो जवळचा कचरा आहे रात्रीचा संध्याकाळचा उडले, आता या महिलेने देखील डायरेक्ट इथेच कचरा टाकलेला आहे, कारण या ठिकाणी कचरा कुंडी आहे की काय असा सवाल कुठेतरी नागरिकांना पण पडलाय. सर्रासपणे या ठिकाणी कचरा फेकला जातोय, ही कचरा कुंडी आहे का पालिकेची, हा प्रश्न नक्की कोणी सोडवायचा आहे, पालिकेनं सोडवायचा आहे. या ठिकाणी आपण बघतोय पूर्ण बाजारपेठ जी आहे ती या सगळ्या कचरा कुंडीमुळे जाम झालेली आहे. या ठिकाणून दोन्ही बाजूने आपण बघू शकतोय वाहन चालकांना वाहन चालवताना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेची कचरा उचलण्याची गाडी आलेली आहे. त्या कचरा उचलण्याच्या गाडीत कचरा टाकणारे हे जे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा कचरा नाहीये, रोज या ठिकाणी कचरा साचला जातो आणि पालिका मात्र या कोणत्याही कचरा करणाऱ्यांवर कारवाई करत नाही. अधिकृतरित्या बसणारे जे फेरीवाले आहेत ज्यांच्यामुळे हा कचरा साठतोय आणि अगदी स्टेशनच्या समोरचा मुख्य बाजारपेठेतील हा जो रस्ता आहे हा अक्षरशः डम्पिंग होत चाललेला आहे आणि याच्याकडे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं कुठल्याही प्रकारे लक्ष नाही आहे. आता नवीन आलेले मुख्याधिकारी यांनी तरी याची घ्यावी. या कचऱ्यामुळे या ठिकाणी रोग हे उत्पन्न होऊ शकतात. या ठिकाणी बाजारपेठेत खरेदीला येणाऱ्या बदलापूरकरांचं कुठेतरी आरोग्य धोक्यात आहे. या ठिकाणचा भाजीपाला जो घेत आहेत त्या भाजीपाल्यावर किती जंतू बसत असतील याचा विचार न केलेलाच बरा. आणि याच कचऱ्याच्या बाजूला इथे फळ विक्रेता बसतायत आणि त्याचबरोबर त्या अगदी आपण बघतोय ह्या कचऱ्याच्या आवारातच या ठिकाणी फिरतं शौचालय जे आहे या ठिकाणी पालिकेचं शौचालय हे बांधण्यात आलेलं आहे. या शौचालयाचा वापर तरी कसा करावा हा साधारण प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर पालिका आणि पालिकेच्या सफाई विभागातील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी द्यावीत बदलापूरकरांना. आपण आता बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा आहे. अक्षरशः एका अर्ध्या भागातल्या ह्या संपूर्ण बाजारपेठेतील डम्पिंग ग्राउंड म्हणता येईल याला, बाजारपेठेतला डम्पिंग ग्राउंड झालेला आहे हा. आणि बदलापूरच्या या सगळ्या समस्येबाबत कोणालाही लक्ष द्यावंसं वाटत नाहीये. अनेक नागरिक या ठिकाणी आपण बघतो नागादर ठेवून महिला मुख्य बाजारपेठेत जर ही परिस्थिती असेल तर नक्कीच बदलापूरकरांना या सगळ्या त्रासाचा कुठेतरी या सगळ्या बाबतीत पालिका प्रशासनानं जबाबदारी घेणं गरजेचं आहे. पालिका प्रशासन कुठेतरी निर्धास्तपणे असल्याचं दिसतंय. ह्या अनधिकृत फेरीवाल्यांकडून नक्कीच पालिकेला काहीतरी मिळत असेल म्हणून पालिका या सगळ्या अनधिकृत फेरीवाल्यांना बढावा देते आणि त्यामुळे या सगळ्या फेरीवाल्यांकडून या ठिकाणी बदलापूर पश्चिमेकडील बाजारपेठेत मोठं डम्पिंग ग्राउंड तयार झालेलं आहे. ही सकाळची वेळ आहे, सकाळची रहदारीची वेळ आहे. आपण बघतो या ठिकाणी गाड्यांना वाहतूक करताना, वाहन चालकांना वाहतूक करताना किती मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यातच जे पादचारी आहेत, जे या ठिकाणी बाजारपेठेसाठी आलेले आहेत नागरिक, त्यांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि याकडे कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय. सतत वारंवार आपण या सगळ्याबाबत बातम्या प्रसारित करतोय, बातम्या दाखवत आहोत. लोक सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतात कमेंटच्या माध्यमातून. अगदी तीव्र संताप बदलापूरकर व्यक्त करत चाललेले आहेत. आपण बघतोय रोजची ही परिस्थिती झालेली आहे. रोज बदलापूरकर पुरता हैराण झालेला आहे आणि हे सगळं होत असताना पण पालिका प्रशासन मात्र चिडीचूप याच अवस्थेत आहे. पालिका प्रशासन कुठल्याही प्रकारे कोणत्याच गोष्टींवरती कारवाई करताना दिसत नाहीये. या सगळ्या कुठेतरी बाबतीत कुठेतरी पाणी मुरतंय का, काहीतरी वेगळी आर्थिक गणितं मांडली जात आहेत का, त्यामुळे कुठेतरी बदलापूरकरांना, सामान्य बदलापूरकरांना वेठीस धरलं जातंय का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. हा फक्त कचऱ्याचा प्रश्न नाहीये, मात्र बदलापूरच्या सौंदर्यात, आगळ्या वेगळ्या सौंदर्यात भर घालण्यासाठी आहे की बदलापूरचं विद्रुपीकरण करण्यासाठी पालिका प्रशासन हे सगळं करतंय. कारण आपण बघतोय बदलापूर पश्चिमेकडून होम प्लॅटफॉर्म कडून उतरणारा हा जो भाग आहे, या भागाच्या समोरच अगदी ही कचरा कुंडी ठेवलेली आहे. ज्या वेळेला मुंबई उपनगरातून काही लोक ह्या बदलापुरात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांकडे येत असतील, ते नक्की बदलापुरातलं कोणतं चित्र बघत असतील. ज्या वेळेला बदलापूरला एक निसर्गानं सौंदर्य बहाल केलेलं बदलापूर शहर आहे आपण म्हणतो, तर दुसरीकडे हे जे विद्रुपीकरण आहे जे या सगळ्या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे झालेलं आहे, पालिकेच्या वरदहस्तामुळे हे सगळं झालेलं आहे, त्या एका विद्रुपीकरणाला काय आपण बोलू शकतो हा प्रश्नचिन्ह आहे आणि पालिकेनं ताबडतोब यावर कारवाई करणं गरजेचं आहे. या ठिकाणी कचरा टाकू नये अशा प्रकारचं कुठेतरी कडक कारवाई करणं पालिकेच्या आरोग्य विभागाकडून अपेक्षित आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे. या संदर्भात आपण देखील त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहोत. तुम्ही देखील ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मोहिनी जाधव, बदलापूर.